नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की शिव्या देणाऱ्यासोबत काय घडते हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे क्रोध वाढतो. सतत शिव्याचा वापर केल्याने मनात संताप, चिडचिड वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे नकारात्मक विचार. अशा व्यक्तींचे विचार नकारात्मक होतात आणि त्यांचं मानसिक आरोग्यही बिघडू शकतं. तिसरी गोष्ट म्हणजे मन शांती हरवते. अशा वागणुकीने अंतर्मन अस्वस्थ राहतं. चौथी गोष्ट म्हणजे नात्यामध्ये दुरावा. शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीपासून इतर लोक दूर राहू लागतात. पाचवी गोष्ट म्हणजे मानसिक गैरसमज निर्माण होतात. शिव्या दिल्याने समोरच्याचा अपमान होतो आणि नात्यामध्ये कटुता येते. सहावी गोष्ट म्हणजे प्रतिमा खराब होते. समाजात किंवा कामाच्या ठिकाणी त्यांची प्रतिमा घसरते. सातवी गोष्ट म्हणजे कर्माचा परिणाम. ज्याप्रमाणे आपण इतरांशी वागतो तसेच आपल्याला फळ मिळते. शिव्या देणं हे वाईट कर्म समजले जातं. आठवी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक प्रगती थांबते. शांत संयमी वृत्तीच आध्यात्मिक उन्नतीसाठी आवश्यक असते. नववी गोष्ट म्हणजे नोकरीवर परिणाम. जर एखादी व्यक्ती ऑफिसमध्ये किंवा सहकार्यासमोर शिव्या देत असेल तर त्यावर तक्रार होऊ शकते आणि नोकरी गमावण्याची शक्यता असते. दहावी गोष्ट म्हणजे नेतृत्व क्षमता कमी होते. अशा लोकांवर कुणी विश्वास ठेवत नाही, त्यामुळे ते लीडर बनू शकत नाहीत. अकरावी गोष्ट म्हणजे संवाद कौशल्य बिघडते. शिव्या दिल्याने संवादाचा दर्जा खालावतो आणि चांगली चर्चा होऊ शकत नाही. बारावी गोष्ट म्हणजे घरात वादविवाद वाढतात. शिवीगाळ करणारी व्यक्ती घरात सतत तणाव निर्माण करते. तेरावी गोष्ट म्हणजे मुले शिकतात. जर पालक शिव्या देत असतील तर लहान मुलेही तीच भाषा आत्मसात करतात. चौदावी गोष्ट म्हणजे सन्मान कमी होतो. कुटुंबातील सदस्य त्यांचा आदर करत नाहीत. पंधरावी गोष्ट म्हणजे मनस्वास्थ्य गमावते. सतत शिव्या देणारी व्यक्ती अस्वस्थ आणि एकाकी होत जाते. सोळावी गोष्ट म्हणजे स्वतःवरचा विश्वास कमी होतो, कारण प्रत्येक नकारात्मक बोलणे आत्मविश्वासावर घात घालते. सतरावी गोष्ट म्हणजे सकारात्मक बदल करणे कठीण जाते, कारण त्या व्यक्तीची सवयच नकारात्मकतेकडे झुकते. अठरावी गोष्ट म्हणजे लोक अशा व्यक्तींना टाळू लागतात. सार्वजनिक कार्यक्रमात बोलवलं जात नाही. नातेवाईक मित्रमंडळी दूर होतात. एकोणावीसवी म्हणजे अशा व्यक्तींना स्वतःच्या चुकीचं भान राहत नाही. स्वतःला बरोबर आणि इतरांना चुकीचं ठरवतात. यामुळे सुधारण्याची संधी गमावतात.
विसवी म्हणजे जिथे अशी व्यक्ती असते तिथे वाद, तणाव आणि अस्वस्थता असते. घरातील वातावरण दूषित होतं. अशा व्यक्तीसोबत सतत नकारात्मक घटना घडू लागतात. एकवीस म्हणजे मुलावर वाईट परिणाम. घरात जर कोणी सतत शिव्या देत असेल तर लहान मुलं तीच भाषा आणि वर्तन शिकतात. त्यांच्या व्यक्तिमत्वावर दीर्घकालीन परिणाम होतो. शाळेत, मित्रांमध्ये ते असभ्य होतात. शिवी ही एक शब्द नाही, ती आपल्या विचारांची प्रतिमा असते. चांगले विचार असतील तर शब्दही सौम्य आणि आदरयुक्त असतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.